बिरवाडी शहर बाकी आहे. ठीक आहे, नंतर
एक हार आहे ना, दुकानामध्ये इथंच घालू, म्हणजे परत चौदार तळ्याला जायला नाही.
इथं घालू. रॅलीला पण
वहिनीला, ओ वहिनीला बोलवा इकडे.
इकडे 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 इकडे.
हो, आता नको, नंतर आपण जाऊ ना तेव्हा. फक्त लोकांना हात करू द्या.
खाली घ्या,
नाही, गोंधळ होईल पण सगळ्या बायका येतील खाली.
फक्त वहिनीला खाली घेता येईल ना?
तशा नाही येत, तर सगळ्या बायका येतील पाठोपाठ.
तिकडे तिकडे हात करू.
दोन्हीकडे आपलेच सगळे लोक आहेत.
हो, गेले दादा बाकीचे.
आता सगळा तुमचाच आहे.
हा बारका खंडात
आता सगळा तुमचाच आहे.
ते गेलं वाटतं सर.
गेले.
हा पांडे साहेब कोण थांबला?
ईशा तिकडे या जरा, त्या कोपऱ्याला या.
दोन दोन पावलं खाली चला, दोन पावलं खाली चला.
काय करा.
तेच सांगतोय माझ्यापासून बोलवा म्हणून.
रवींद्र घाडगे 795, 1,12,838.
नाही, सानेगाव नाकाना खाली गांधर्व नाकावर जायला तर आपण तोपर्यंत चांगलं काम करतोय तोपर्यंत काय अडचण येऊ शकत नाही आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं की जोपर्यंत माणसाची नियत आणि नीतिमत्ता चांगली आहे तोपर्यंत हे कोण आपल्याला हरवू शकणार नाही.
विरोधक
महायुतीतले सर्व घटक पक्ष सगळ्यांनीच जे काय मनापासून काम केलं, त्यानंतर माझी शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, माझं संपूर्ण कुटुंबीय, ह्या सगळ्यांनीच जे काय काम केलेलं आहे त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि खास करून मतदार बांधवांचा आभार मानतो की त्यांनी चौथ्या वेळेला माझ्यावरती जो विश्वास टाकलेला आहे त्याबद्दल त्यांना धन्यवाद.
घोषणा वगैरे द्या की नाही?